छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, परमपवित्र bharat माता, परमपवित्र भगवा ध्वज, या भूमीला लागलेल्या अखंड लाभलेल्या संत परंपरेला सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आदरणीय व्यासपीठ, ज्यांच्याकडे बघून सगळा भौतिक सुखांचा सागर साक्षात उभा असताना तो अनुभवत असताना अचानक आयुष्यामध्ये असे काही विषय येतात की आणि पूर्ण जीवन परत अध्यात्माला वाहून टाकण्याची आणि तिथून पुढे तेच जगण्याची प्रेरणा ज्यांच्याकडे बघितल्यानंतर मिळते ते आदरणीय संजय गोडबोले गुरुजी. या ठिकाणी आता ज्यांच्या पुस्तकांचं प्रकाशन झालं आणि या सव्यसाची गुरुकुलमच्या प्रधान आचार्यांना घडवण्या पाठीमागे ज्यांच्या नावात विनयही आहे आणि चोपदारी आहे. आमच्या वारकरी परंपरेमध्ये चोपदारचं महत्व फार असतं, मालकांसारखं महत्व असतं, फळमालकांसारखं. कारण चोपदारांची परवानगी आली की कीर्तनकाराला कितीही विद्वत्ता प्रचूर कीर्तनकार असला तरी चोपदाराच्या आज्ञेबाहेर जाता येत नाही. तसे त्या प्रधान आचार्यांना घडवणाऱ्या आदरणीय चोपदार सर आज इथं उपस्थित आहेत. आज 3 पुस्तकांचं प्रकाशन झालंय. खऱ्या अर्थानं बरं का ती संहिता परत येऊ लागली आता. त्यांनी जी संहिता लिहिली आहे, खरं म्हणजे गुरुजी विचार मनात होता लखन या गुरुकुलच्या स्वच्छासाठी, कारण मला फार गरजेचं वाटत होतं ते. कारण एखाद्या संस्थेची शाखा सुरू होणं फार सोपं आहे असं माझं मत आहे. कारण पैसा उभा करता येईल, जमीन उभा करता येईल, तांत्रिक बाबी उभ्या करता येतील, सर्व सुखसोयी निर्माण करता येतील, पण ती संस्था ज्या नीतिमत्तेच्या आधाराने चालणार आहे, ज्या संस्कारांच्या आधाराने चालणार आहे, ती संस्कारांची नीव मात्र मजबूत पाहिजे आणि त्यासाठी संहिता फार महत्वाची. चारित्र्य आई साहेबांनी शिवबा तसाच का मागितला, त्यासाठी कारण होतं ना की तो चारित्र्यामध्ये राम पाहिजे होता आणि चरित्रामध्ये भगवान श्रीकृष्ण पाहिजे होता. बीज तैसे फळ येईल शेवटी. तुकोबाराय म्हणतात लाभ हानी तुटी ज्याची त्याला, किंवा शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. शेतीमध्ये बीज पेरत असताना देखील त्यावरती एक नियत प्रक्रिया करावी लागते, तेव्हा चांगल्या उत्पादनाची अपेक्षा करण्यामध्ये अर्थ असतो. तसं चांगला नागरिक निर्माण करायचा असेल तर तेवढ्याच संस्कारांची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी वास्तविक इंग्रजांनी पहिलं कॉन्व्हेंट काढलं होतं तेही निराधार मुलांसाठी काढलं होतं. पण आमच्याकडे निराधार नाही, जे मुळातच आधारशील आहेत, आधारच होता सगळं कुटुंब. आमच्याकडे एकत्र कुटुंब पद्धती होती. 100-100 125 माणसांची कुटुंब एकत्र नांदत होती. कुठंही विवाद नव्हता, कुठंही वाद नव्हता, संवाद मात्र रोज होता. आज सगळं काही आहे पण संवादच नाही. कसं होणार? या सव्यसाची गुरुकुलमच्या माध्यमातून निर्माण झाली. जो आईला अपेक्षित असणारा लेकरू, जे जिजाऊन अपेक्षित ठेवलेलं होतं, ते पुन्हा एकदा तसंच निर्माण झालं पाहिजे. आणि ते उभ्या देशात त्या मॅक्स मुल्लरनं ठरवलंच होतं मुळात. कारण हा bharat देश का अजिंक्य आहे, का अजेय आहे, का पराभूत होत नाही? त्याचं कारण होतं की यातल्या या दोन सर्वात मोठ्या गोष्टी की एकत्र कुटुंब पद्धती आणि आमची असणारी gurukul परंपरा. आज 12 बलुत्याचं सुद्धा असणारं ज्ञान आज राहिलं नाही. मगाशी सांगितलं की सगळीकडेच फक्त नोकरदार निर्माण करायचे, आम्हाला कारकुनी बाबू निर्माण करायचे, नाहीये जमणार. आज परंपरेनं आलेलं सुतारकीचं ज्ञान आमचे विद्यार्थी तिथे शिकतायत, परंपरेनं आलेलं गवंड्याचं ज्ञान शिकतायत, तिथं लोखंडाला आकार देण्याचं काम शिकतायत, तिथं सगळ्याच गोष्टींना आकार द्यायचं काम शिकतायत. 12 बलुती आज आम्ही आहोत, पण आम्हाला फक्त नोकरी करायची आहे, आम्हाला IAS व्हायचंय, IPS व्हायचंय, आम्हाला शास्त्रज्ञ व्हायचंय, झालं पाहिजे या दुमत नाही. पण परंपरेला आलेलं ज्ञान जे वाडवडिलांच्या पासून होतं, वडिली जे जे अनुसरती तया नामधर्म म्हणती, एरते अनुष्ठिती सकळ लोक, ते मात्र मी सोडणार नाही. ते परंपरेनं माझ्याकडे जे आलंय ते मी स्वीकारणारच. भले मी कलेक्टर असलो तरीही मला मातीमध्ये हात घालता आला पाहिजे, मातीत खेळता आलं पाहिजे, मला शस्त्रांशी हात करता आले पाहिजेत, हे मला पाटाचं पाणी धरता आलं पाहिजे. हा संस्कार मूळ जो विसरत नाही ना, तोच राष्ट्र घडवू शकतो, अन्यथा नाही आपण त्याला न्याय देऊ शकत नाही. आणि म्हणून गरजेचं आहे. आपल्याकडे पूर्वी म्हटलं जायचं, माती संग माती व्हावं लागतं तेव्हा शेती कळते, जनावराबरोबर जनावर व्हावं लागतं तेव्हा जनावर कळतं, जनावर माया लावतं. आज काय झालंय, आधुनिकतेचा विचार एवढा डोक्यात आहे ना आपल्या. मी परवा एका कार्यक्रमाला गेलो होतो, माता भगिनी आजही तो उदंड आहेत म्हणून पुन्हा एकदा सांगतो, अगदी स्वामी समर्थांचा प्रगट दिन होता. बऱ्याच माता भगिनी बसलेल्या होत्या, त्या बालसंस्कार केंद्राला जात होत्या, स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या सदस्या होत्या. पण त्यातल्या जवळजवळ 201 माता भगिनी असताना देखील मी विचारलं, काय हो आईसाहेब, मला सांगाल का हो की किती घरांमध्ये आज संध्याकाळी 6:30 वाजता देवापुढे तुळशीपुढे दिवा लागतो, घरातल्या लेकरांना हातपाय तोंड धुवायला सांगितलं जातं, तुम्ही सुद्धा त्यांना घेऊन देवापुढे बसता आणि म्हणायला म्हणता, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपकार किती जणांनी घेता म्हटल्यानंतर फक्त 4 हात वर झाले. मला सांगा, जर 6:30 वाजता तुम्ही टीव्हीचा रिमोट घेऊन बसण्याऐवजी देवापुढे जर बसला नाही तर त्याला येईल का हो लेकराला? नाही येणार. म्हणून लक्षात घ्या की संस्कारांची पाठशाळा ही आईपासूनच सुरू होते आणि तिथंच संपत असते. आणि म्हणून तुम्ही गरजेचं आहे की पहिल्यांदा तुम्ही जिजाऊच्या लेकी, सावित्रीच्या लेकी झालाय, शिक्षणाच्या माध्यमातून 100% झालाय, पण जिजाऊच्या लेकी होणं म्हणजे सतीचं वाण आहे, ते व्हायला हवंय, ते गरजेचं आहे. आज या गुरुकुलामध्ये बघा तुम्ही, त्यावेळची जी परंपरा होती की पहाटे 4 वाजल्यापासून तिथे राजपुत्रही सारखाच राबत होता आणि तिथं सामान्य सेवकाचा मुलगाही सारखाच राबत होता. तिथं समानच अधिकार सगळ्यांना होता, तिथं भेद कोणताच नव्हता. एकी अनेकत्व आणि अनेकी एकत्व ही भावना त्या गुरुकुलामध्ये होती. म्हणून प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण देखील सांदीपनीच्याच आश्रमात राहिले आणि प्रभू रामचंद्र सुद्धा वशिष्ठांकडे विश्वामित्रांकडे शिकले. आणि म्हणून गुरुकुलाची गरज आहे. 4 वाजल्यापासून स्वतःची कामं, अहो बुटाची लेस सुद्धा आमच्या माता भगिनी आणि आमचे बाप बांधतात हो. लेकरू शाळेला जाताना हे शिकवणार आहोत का आपण? तेच पुढे तुम्हाला बुटांना लाथ घालतंय त्या. कशासाठी इथं आश्रमांची निर्माण, बाप वृद्धाश्रमांची गरज निर्माण काय झाली? अनाथ आश्रमांची काय निर्माण झाली? नाहीये, ही आमची परंपरा नाहीये. आणि म्हणून या गुरुकुलातून शस्त्र, शास्त्र, शस्त्रास्त्र, न्याय, नीती, अर्थशास्त्र, पर्यावरण, विज्ञान या सगळ्यांचा समन्वय साधत उद्याचा एक समर्थ सशक्त हिंदुस्थान उत्पन्न करायचं आपल्याला. आणि त्याची सुरुवात म्हणजे पुढचं पाऊल, एकानंतर ते भक्कमपणे रोवल्यानंतर आपण पुढचं पाऊल उचलत असतो, जोपर्यंत आपल्याला खात्री नसते. ते पाऊल आता खूप भक्कम झाले. 9 वर्षाची तपश्चर्या त्या पावलाच्या ह्याच्यात उभी आहे, म्हणून आज दुसरं पाऊल घेतलंय ते आज Belagavi च्या या Atiwad मध्ये. आणि ते हात वज्रासारखं आहे, ते उभं राहिलं इथे. हा, इथे आज दुसऱ्या गुरुकुलाचा पाया खोदाईचा समारंभ तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात. त्याचं कारण आहे की ज्या दिवशी दुसरं पाऊल उचलण्या योग्य असतं तेव्हाच तो योग साधावा लागतो. म्हणून सांगितलं आज योग आहे. आणि मगाशी कोणीतरी म्हणाल, ज्यांनी आरेखन केलं, यतेश यच्च यावत यश, 100% ठरलंय. तर त्या पद्धतीने आज होतंय. गुरुजींचे आशीर्वाद आहे, थोडा मोठ्यांचे आशीर्वाद आहे, इथले सगळ्यांचं मला वाटतं इथं जो जो उपस्थित आहे तो तो प्रभू रामचंद्राच्या रामसेतूमध्ये जे टाकणं होतं प्रत्येकानं, ते प्रत्येकाने उचललं, तो रामसेतू तयार झाला. आणि कुणी किती थट्टा उडवो, आज रामसेतूचं अस्तित्व उघड झालंय. रामसेतूचं अस्तित्व उघड आहे, विज्ञानानं सिद्ध केलंय. रामसेतू जसाच्या तसा आहे आजही, फक्त तो पाण्याखाली अदृश्य झालाय. तोच रामसेतूतला घटक आपल्याला प्रत्येकाला इथं व्हायचंय. आणि 100% मला खात्री आहे आपली संविधा तिथं पडणार आहे की नाही? आहे का 100% आपली संविधा पडणार आहे ना? हा, कारण हे कार्य पुन्हा एकाच नाहीये. लखन गुरुजी हे माध्यम आहे, गोडबोले गुरुजींचा आशीर्वाद आहे, इथे बसलेल्या सगळ्या ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे, गुरुजींचा आशीर्वाद आहे, संत सज्जनांचा आहे. पण हा जगन्नाथाचा रथ तुम्हा आम्हाला सगळ्यांना पुढे न्यायचंय, तेव्हा मला खात्री आहे. कारण त्या खारीला सुद्धा म्हटलं जातं खारुताईचा वाटा, जसा सिंहाचा वाटा तसा खारुताईचा सुद्धा वाटा आहे की नाही? 100% आहे. कारण सिंहानं आपली भूमिका केली असेल, परंतु त्या खारुताईला सुद्धा विचारलं गेलं, अगं काय तुझ्या या चिमूटभर मातीनं तो सेतू बनणार आहे का? नसेल बनेना, पण ज्यावेळी त्या सेतूचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी त्या इतिहासामध्ये या खारीच्या वाट्याचा सुद्धा समावेश असेल बरं. हा जो विश्वास होता ना तिला, तो विश्वास फार महत्वाचा आहे. म्हणून सुरुवात ही फक्त एका बिंदूपासूनच होत असते, कारण जगाला शून्यच देणारे आपण आहोत. शून्यातूनच सगळं आकाराला येतं. त्यामुळे हा आकार 100% येणार आहे. आणि हे दुसरं gurukul सुद्धा तितक्याच समर्थपणे याच सह्याद्रीच्या या पर्वत शिखरावरती उभं राहणार आहे, आणि तेही वज्रासारखं घट्ट पाऊल रोवून 100%. त्यात तिळमात्र शंका नाही. इथं बसलेली आमची प्रत्येक रणरागिणी हे आपल्या लेकी कशा असायला हव्यात त्या सांगणाऱ्या त्या आहेत. आणि लेकरही तशीच घडणार आहे. विचार करा ना, या बघितल्यानंतर काय वाटतंय तुम्हाला? जर लौकिकात ही रमणारी कॉलेजची आमची महाविद्यालयीन मुलं असती तर आज एवढी तेजस्वी दिसली असती का? नाहीये. इथल्या सेवेतला प्रत्येक हा आमचा जो आहे ना तो या गुरुकुलाचा सेवक आहे, या गुरुकुलाचा सदस्य आहे. म्हणून कुठल्याही सेवेला तुमची पादत्राणं उचलायलाही तो लाजत नाही.
हे सेवा हे व्रत आहे, हे ना, हे सेवा हे व्रत आहे. त्याला पदवी मिळालेली आहे, तो आचार्य झालेला आहे, म्हणून तो म्हणत नाही आहे. तो लगेच तुमच्या पायाशी येतो, तुमचं पाद्यपूजन करतोय. ही लीनता विद्या विनयेन शोभते. आणि म्हणून मगालो विनयजी चोपदार हे मूळ आहे ते, कारण दिलंय ते तेच आहे. आणि शिस्तही लावणारे ते आहेत, हातात छडी घेऊनच लावली शिस्त. म्हणून सांगितलं की हे दोन्ही आचार्य, आता त्यांचं काय बोलावं, नावाच संजय नाही का. महाभारताचं सूत्र प्रत्यक्ष राजवाड्यामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने लाईव्ह टेलिकास्ट त्यावेळी तो राजवाड्यात आहे, कुरुक्षेत्रावरती युद्ध सुरू आहे आणि सांगायचं चाललंय धृतराष्ट्राला. त्या आंधळ्यांना जे सांगायचं होतं ते संजय गुरुजी सांगतात, ते आम्ही आता डोळे सासून सांगतायत आम्हाला, आमचे डोळे उघडायचं काम करतात आणि गोडबोले आहेत. मुळात जे येतं ते इतकं गोड असतं की खोडायची विषयच येत नाही. या सगळ्या बाबतीमध्ये गुरुरायांचा आशीर्वाद आहे, वरिष्ठांचा आशीर्वाद आहे. आणि 100% मगाशी म्हटल्याप्रमाणे गुरुजींनी सांगितलं की रामनवमी झाली आहे, हनुमान जयंती झाली आहे आणि ते वज्रपाय पाऊल आज या मातीमध्ये 100% रोवलं जाणार आहे, हा विश्वास आहे. त्या निमित्तानेची पाया खुदाई याच सह्यगिरीच्या शिखरावरती आज पडली आहे. भगवा ध्वजाच्या साक्षीनं वारा आहे, मावळतीला जाणारा सूर्य देखील होता. अंधार स्पर्श कुतो कधीना रवीला. आपल्याला वाटत असेल सूर्य मावळला, नाही, तो कुठंतरी जगाच्या पाठीवरती चालू आहे, फक्त आपल्याकडे त्यानं पाठ केली आहे म्हणून आपल्याला अंधार वाटतोय. सूर्य कधीच मावळत नाही, तसा शिवसूर्य सुद्धा कधीच मावळत नाही. आणि त्या दोघांच्या साक्षीनं आरंभलेलं कार्य पूर्णत्वाला जाण्याशिवाय राहणार नाही, हा ठाम विश्वास माझ्या मनात आहे. तोच तुमच्या मनात कायम करा आणि पडेल ती जबाबदारी उचलून हे gurukul पूर्णत्वाला नेण्याचा निर्धार पक्का करूया, संकल्प करूया. आणि 100% येत्या वर्षभरातच पुन्हा वास्तुशांतीसाठी म्हणून आणि गुरुकुलाच्या प्रत्यक्ष कार्याला प्रारंभ म्हणून आपण पुन्हा इथे येऊया, हा विश्वास मनात ठेवतो. आणि आपण मला इथे बोलावलं, वास्तविक इतक्या सगळ्या दिग्गजांच्या समोर बोलावा एवढा मोठा मी नक्कीच नाही, तरी सुद्धा काय आहे की आमच्या सगळ्यांना सवय, त्यांचं प्रेम खूप काही माझ्याकडून करवून घेत असतं. त्यामुळे तुमच्या प्रेमाखातर मला जी संधी मिळाली, काही वाणीतून मुखातून आपल्याला लागण्यासारखं काही गेलं असेल तर ते माझं आहे, परंतु पुढे जे आलं ते सगळं या सद्गुरूंनी दिलेलं आहे, ते तुम्ही स्वीकाराल आणि निश्चितपणाने या यज्ञातली एक समिधा आपण होण्याचा प्रयत्न कराल, एवढीच अशा अपेक्षा व्यक्त करतो. झालेली सेवा तुम्हा सगळ्यांच्या चरणी समर्पित करतो, थांबतो. जय हिंद, जय bharat.